सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळे शहरातील क्रांतीसूर्य महात्मा फुले पुतळ्याजवळ महात्मा फुले समता परिषद महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी मराठा समाजाला कोट्यातून आरक्षण या मुद्द्यावर जोरदार आंदोलन केले असून जाती यांनीच समाविष्ट असून त्यात मनोजरांगे पाटील आरक्षणाची मागणी करीत आहे तर सदर मागणी चुकीची असून मराठा समाजात आरक्षण मिळावे परंतु ओबीसी कोट्यातून नको अशी प्रतिक्रिया या ठिकाणी उमेश महाजन यांनी दिली आहे याआधीच दहा टक्के मराठा समाजासाठी दिले असून आता पुन्हा आंदोलन करत असून आंदोलनातून दहावीची सोळा टक्के आरक्षण करावे सरसकट आरक्षण द्या अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे परंतु त्या मागणीला आमचा विरोध नाही परंतु जरांगे पाटील हे ओबीसी कोट्यातून आरक्षण मागत आहे तर त्याला आमचा विरोध असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय मी उमेश महाजन ओबीसी कार्यकर्ता सध्या महाराष्ट्रात जे मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आरक्षणासाठी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात मी ओबीसी आरक्षण बचाव म्हणून इथे आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी बसलेलो आहे आज माझ्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे मित्रांनो मी एक सांगू इच्छितो की मराठा बांधवांचं जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनास माझा पाठिंबा आहे पण हरकत माझी ही आहे की मराठा समाजाला जो मोठा बांधव म्हणतो आम्ही भुजबळ साहेब पण मराठा समाजाला मोठा बांधव म्हणूनच म्हणतात मराठा समाजाला आरक्षण द्या परंतु ओबीसी या प्रवर्गातून न देता स्पेशली त्यांना आरक्षण द्यायला हवं सन्मान्य माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असताना दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला देण्यात आलेले आहे परंतु आता धरांगे साहेबांनी सोळा टक्के आरक्षणाची मागणी केलेली आहे मी का असं म्हणेल की सोळा टक्के काय जरांगी <laughs> साहेब आपण वीस टक्के आरक्षण मराठा समाजासाठी घ्या कारण पॉप्युलेशनच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या असलेला मराठा समाज आहे जो पन्नास वर्षापूर्वी खूप आर्थिकदृष्ट्या राष्ट्रीय दृष्ट्या प्रगत होता परंतु आता खरंच वस्तुस्थिती तशी नाहीये ठराविकच मराठे आजच्या स्थितीला स्ट्रॉंग आहेत फायनान्शियली आणि सोशल पॉलिटिकली तर माझी अशी इच्छा आहे की खरोखर मराठा समाजाला न्याय मिळाला जरांगी साहेब तर सोळा टक्के आरक्षण म्हणतायत ना त्यासाठीही माझा पाठिंबा आहे परंतु आपण ओबीसी प्रवर्गातून नका घ्या साहेब जसं तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश मध्ये बावन्न टक्क्याची लिमिट तोडून तिथे पंच्याहत्तर टक्क्याची आरक्षण लावण्यात आलंय आहे तसं जर आपल्याला लोकसभेत आणि राज्यसभेत अमेंडमेंट पास करून सुप्रीम कोर्टाचे गाईडलाइन्स घेऊन जर आपल्याला आरक्षणाची लिमिट वाढवता आली तर तर मराठा समाजासाठी आणि बांधवांसाठी तो एक चांगला मार्ग असणार आहे असं मला वाटतं प्लीज आधीच ओबीसी मध्ये तीनशे साठ जाती आहेत पैकी आता सोळा वगळलेले जाईत तीनशे शेचाळीस जातींमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आहे सत्तावीस टक्क्यांमध्ये सतरा टक्के फक्त ओबीसी साठी आहे आधीच आम्हाला दागेवाटी होते आमच्याच घरात आम्हाला राहायला जागे नाही आणि मोठं बांधव आमच्यात येऊ म्हणतोय तर हे जरा मला चुकीचं वाटतंय अखिल भारतीय महात्मा पोलीस संस्था समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य नामदार राज्याचे अन्न आणि नाव औषध नागरी पुरवठा मंत्री सन्मान्य भुजबळ साहेब यांच्या विचारधारेवर आणि शाहू फुले आंबेडकरांच्या शिवरायांच्या विचारधारेवर चालणारा मी महात्मा फुले समता परिषदेचा एक महानगर प्रमुख आणि कार्यकर्ता असून या आंदोलनास आमरण उपोषणास मी बसलेलो आहे जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रुपम बिरारी धुळे